मागच्या वेळेस आपण भक्तिसागर 5 एकरमध्ये प्रशासनाची काय तयारी आहे हे पाहिलं. आता आपण चंद्रभागेच्या तीरावर जे काय तयारी आहे प्रशासनाची, कारण का लोक वारीमध्ये स्नान करत असताना बुडतात, असे अपघात होतात, त्याच्यामुळं काय आता प्रशासनाने तिथं तयारी केली आहे हे आपण तिथं बघणार आहोत. आता इथं प्रशासनाने म्हणजे पाटबंधारे विभाग आहे त्यांनी प्रशासनाला माहिती दिली आहे की अजून काही प्रमाणात पाणी सोडणार आहे. मग त्या बाबतीत येथील तटरक्षक जे काय आहे प्रशासन आहे त्यांनी वारकरी असतील, भाविक भक्त असतील, विठ्ठल भक्त यांच्यासाठी काय सुविधा केल्या आहेत त्यांना विचारू आपण.
आमचे मार्गदर्शक डोले साहेब, आमचं सकाळीच बोलणं झालं की सर म्हणले अजून पाणी सोडलं आहे, मग आज संध्याकाळपर्यंत पाणी लागेल का अजून साधारण 11,000 पाणी तरी आपल्या मंदिराच्या पाठीमागे जाईल पाणी. मग सर म्हणले की आपल्याला थांबणं गरजेचं आहे आज, आणि आज आम्ही असं करणार आहोत की सरनं आमच्या तसले बॉल्स आणलेत, असे कडन बांधून घेणार आम्ही सगळीकडे, कारण त्या भाविक भक्त त्याच्या अलीकडे आले नाही पाहिजे, त्याच्या पलीकडेच आंघोळ केले पाहिजे. हे पण चालू आमच्या सरचं नियोजन.
तिकडे कॅमेरा दाखवा हे तट.
हां, त्या कडन असं सगळं बांधून घेणार आहे आम्ही.
हे बघू शकता, लोकांच्या सुरक्षेसाठी चंद्रभागेमध्ये पाण्यामध्ये अशी लाईन तयार केलेली आहे की त्याच्या पुढे भाविकांनी जाऊ नये या दृष्टिकोनातून ही लाईन केलेली आहे. आणि होडी चालकांना प्रशासनाने अशा पद्धतीचे जॅकेटसुद्धा लोकांना देण्याचे आवाहन केले आहे. त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने लोकांना संरक्षण करता याबद्दल माहिती देता का?
वारकरी जर पाण्यातून वाहन जात असताना दिसता की आम्ही 5 मिनटाच्या पण आधी फास्टमध्ये बोट घेऊन जाऊन ती ट्यूब वगैरे टाकून वारकरी जर वाहत जात असला त्याला फास्टमध्ये लगे आत ओढून घेऊन कडेला नेऊन त्याचे संरक्षण करतो.
धन्यवाद.